सातारा जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद. सातारा तालुक्यातील रेवडेत आठ महिन्यापूर्वी झालेल्या पाणी पुरवठा योजनेचे काम निकृष्ट झाले आहे. लोकांना पाणी मिळत नाही असा आरोप करत गावातील महिलांनी उद्धव सेनेच्या नेतृत्वाखाली सातारा गटविकास अधिकाऱ्याच्या दालनात ठिय्या मारला. यावेळी पाण्यावरून महिला आक्रमक झाल्या. या दरम्यान योजनेची दुरुस्ती करून दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आश्वासन देण्यात आले. त्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. सातारा तालुक्यातील कास पठारावर मनमोहक फुलांचा गालिचा बहरला असून देश विदेशातील पर्यटकांना हे पठार खुणावू लागले आहे. रविवारी कास पठार पुष्प पाहण्यास आलेल्या पर्यटकांना कास पठारानजीक फुलांसह रानगव्यांचे दर्शन झाले. मागील काही दिवसापासून केंद्र सरकारकडून कांद्यावरील निर्यात शुल्क कमी केल्याने कांदा दरात काहीशी सुधारणा पाहायला मिळत आहे. सातारा जिल्ह्यातील बाजार समितीमध्ये पाचशे रुपयांनी सुधारणा दिसून येत आहे. परंतु सध्या शेतकऱ्यांकडे कांदा कमी असल्याने शेतकऱ्यांना कितपत फायदा होणार याबाबत साशंकता व्यक्त केली जात आहे. काही व्यापाऱ्यांनी जुना कांदा साठवून ठेवल्याने हा दर घेत आहेत. मानधनाऐवजी वेतन द्यावे, मासिक पेन्शन मिळावे यासह अन्य मागण्यांसाठी जिल्ह्यातील सेविका आणि मदतनीस बुधवार दिनांक पंचवीस रोजी अंगणवाड्या बंद ठेवून मुंबईतील महाआंदोलनात सामील होणार आहेत. यामुळे जिल्ह्यातील तीन हजारावर अंगणवाड्या बंद राहणार आहेत. मागील नऊ महिन्यापूर्वी सेविका आणि मदतनीसांनी विविध मागण्यांसाठी बावन्न दिवस अंगणवाड्या बंद ठेवून आंदोलन केले होते. कराड शहरातील बुधवार पेठेतील जुना पटेल दवाखाना ते औंधकर हॉस्पिटलपर्यंतच्या भाजी मंडईवरून स्थानिक नागरिकांसह डॉक्टरांनी सोमवारी कराड नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना घेराव घातला. आक्रमक झालेल्या नागरिकांनी मुख्याधिकाऱ्यांना भाजी मंडई तात्काळ हटवावी, अन्यथा येत्या काही काळात तीव्र स्वरूपात ठिय्या आंदोलन करू असा इशारा दिला. कराड येथील बुधवार पेठेतील रस्त्याकडेला बसणाऱ्या व्यापाऱ्यांकडे स्थानिक नागरिकांना तसेच येथील डॉक्टरांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
कोरेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या अध्यक्षपदी खेड नांदगिरी तालुका कोरेगाव ज्येष्ठ कार्यकर्ते घनश्याम उत्तमराव शिंदे यांची निवड करण्यात आली. पक्षाचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी नियुक्तीपत्र देत त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी मंत्री शशिकांत शिंदे, आमदार बाळासाहेब पाटील, पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. जागतिक वारसास्थळ म्हणून गौरवलेल्या कास पठाराला भेट देणाऱ्या पर्यटकांसाठी आता सावधगिरी बाळगावी लागणार आहे. कासच्या नावाची दुसरी एक बनावट वेबसाईट तयार करण्यात आल्याचे समोर आले असून यातून पर्यटकांची दिशाभूल करून आर्थिक लबाडणूक सुरू असल्याचा प्रकार उघड झाला आहे. पुण्याच्या तेरा पर्यटकांची या वेबसाईटवरून फसवणूक झाली आहे. कास पठारावरील फुलांचा हंगाम ऐन बहरात आला आहे. या पठाराला देशभरातील विविध पर्यटक मोठ्या संख्येने भेट देऊ लागले आहेत. त्यासाठी ऑनलाईन बुकिंगचीही सोय करण्यात आली आहे. मात्र याचाच गैरफायदा घेऊन पर्यटकांची लूट केल्याचा प्रकार सुरू आहे.